कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य 45वे वार्षिक अधिवेशन आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी जवाहर विद्यार्थी गृह, नवीन आमदार निवास, सिव्हिल लाईन, नागपूर येथे थाटामाटात संपन्न झाले.
की कास्ट्राईब म्हणजे कोणाची, हा प्रश्न होता सर. कास्ट्राईब म्हणजे कोणाची? तर मला त्यावेळेस माझ्याजवळ फाईलच होती, कास्ट्राईब ही कोणाची. त्यावेळेस माझ्याकडे फाईल होती, त्या फाईलमधलं कागद मी काढून दिलं की कास्ट्राईब ही फक्त माननीय कृष्णा इंगळे साहेबाची. टायगर is back, हे लक्षात ठेवा, टायगर अभी जिंदा है. कोणीही असं समजू नये की कृष्णा इंगळे साहेबची संघटना जी आहे ती पळून घेऊन जाईल. तर ते कागद मी मॅडमकडे दिलं आणि म्हटलं, मॅडम, ही कास्ट्राईबची संघटना जी आहे, महासंघ जो आहे, हा गेल्या 60 वर्षापासून काम करत आहे आणि त्याचा 45 अधिवेशनाचं हे कार्यक्रम आमचं दरवर्षी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आदल्या दिवशी आम्ही साजरा करत असतो आणि त्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून तुम्ही या असं आम्ही म्हटलं, कारण मंत्री महोदयांना आम्ही उद्घाटक म्हणून म्हटलं होतं, पण आमच्या विनंतीला मान दिला माननीय आशाताई पठाण, ज्या भारतीय वन सेवेमध्ये, प्रशासनिक सेवेमध्ये आहे आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात सहसचिव म्हणून काम करतात. सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. खरंच मला असं वाटतं की जे आम्ही आता निवेदन त्यांच्याकडे दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये आमचे ठराव आहेत, आमच्या काही मागण्या आहेत आणि त्या खरोखरच मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचा त्या पाठपुरावा करतील अशी मी या ठिकाणी या संघटनेच्या सगळ्या शिलेदाराकडून, पदाधिकाऱ्यांकडून मी विनंती करतो. आणि आपण या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभले, आम्हाला वेळ दिला, अमूल्य वेळ दिला, त्याकरिता मी आपले आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे वन विभागाचे ऋषिकेश रंजन साहेब, अपर प्रधान मुख्य वन संरक्षक संवर्ग प्रशासन व दुय्यम संवर्ग. मी जेव्हा त्यांच्याकडे विनंतीसाठी गेलो होतो त्यावेळेस ते मुंबई दौऱ्यावर होते, त्यांच्याशी मी बोलू शकलो नाही, त्यांना मी विनंती करून यासाठी बोलवू शकलो नाही. पण जेव्हा मी सेकंड टाइम त्यांच्याकडे गेलो, त्यांना प्रथम माफी मागितली, सर मी तुमच्याकडे आलो होतो पण तुम्ही नव्हतात, तरी पण तुम्हाला चीफ गेस्ट म्हणून या कार्यक्रमाला यायचं आहे. आणि त्यांनी माझ्या विनंतीचा मान ठेवला. आणि खरोखर सांगतो तुम्हाला की कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या शिलेदारावर, या पदाधिकाऱ्यावर जीवापाड प्रेम करणारा असा अधिकारी आपल्या वन भवनला लाभलेला आहे. आणि आपल्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतात, ज्या अडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी मला रीतसर फोन करून किंवा जेव्हा मी त्यांच्या दालनात जातो, त्यावेळेस ते मला म्हणतात की काय अडचण असेल तर मला सांगा, मी ते सोडून टाकतो.